सो हे गायज, व्हॉट्सअप. तर कसे आहात तुम्ही? तर स्वागत आहे आपल्या एका न्यू व्लॉगमध्ये. तर आज सकाळचे 7:30 वाजलेत आणि आम्ही आता जिमसाठी चाललो आहे. म्हणजे आता जरा वेळ वेट करतो मी, रोशन आणि वैभव येते त्यांचा. आज मस्त बायसेप मारणार आहेत आपण, तेच वेट करत बसलोय. आल्या.
हा? मी भिजलो का मग?
<laughs> तर भिजला, भिजू दे ना.
रेनकोट.
पोट पुढे दिसतं रोशन, आतमध्ये ये.
पोट नाही बाबा माझं.
आलो मी चावी घेऊन. <laughs> रोशन, काय विषय? आईने डायरेक्ट छत्रीचा आळ तुझ्यावर घेतला, तू बोल काहीतरी दिला.
कोमल कसे?
<laughs> छपरी नाही, छत्रीचा आळ, छत्रीचा आळ.
गिरीश. गिरीश. गिरीश.
हे काय मग त्याच्या टिपत
जिमची बॅग खाल्ली.
नवीन घेतले का बाबला? तुझी आधीची
कपाटातून काढले बघ ते आकार बघ, आकार.
कपाटातून काढले ओरिजिनल.
बघू.
आकार कसा झालाय?
<laughs>
गोल होती ती गाडी.
लाल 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 तपलाय तवा, तपलाय तवा, सांग पोरी तपाचा बाजू कवा.
तू कवा.
अरे 8 वाजले, आईच लेट उठता या फोन.
8 वाजले. मी नाही सांगितलंय का तुला? रोजचा मी 7ला रेडी असतो.
मी पण जातला रेडी होतो या 8ला बाबा.
माझा 6:15, 6:30, 6:45 ना 7चा अलाराम असतो. 2 जरी चुकलं तरी 7ला मी रेडी असतो.
अरे याला फोन केला उठला तो.
कोणी मिनी?
नाही.
हा
तुम्ही म्हणता जाऊन झोपलेलो होतो.
तरी म्हण.
तो ब्लॉग घेतो मग इथून.
पोरांना तर आता आम्ही होणार चालू.
चला तर मग आता निघूया आपण. परत घाबरवते. अरे ही घाबरवते रे नुसती.
याला याला कसं
कला कला
शर्ट घातलाय रेनकोटचा ना पॅन्ट नाही घातली.
रेनकोट. बोल ना, वॉटरप्रूफ आहे.
वॉटर
काय शॉर्ट्स.
चड्डी चड्डी वरती का?
रे चला शिर्डी चला शिकवलेला मस्त.
गदल्या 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 गदल्या.
चला गाई काय, चला आता आम्ही चालू जिमला.
या तुम्ही तिच्या
काही नक्कीच चालू आम्ही.
पासवर्ड नाही दाखवायचा,
चला तर गाई, आम्ही चाललो आता.
अरे
पासवर्ड नाही दाखवायचा काय?
चल ना बाबा, बघले आली तर चल. चल ना पुढे बाबा.
थांब ना भाई.
पाय
चलो, जय बजरंग बली. विठ्ठला का बबल्याची ओला आहे, ओला ओला.
एक नंबर गाडी आहे. इकडं Shahapur वगैरेला जाण्यासाठी मस्त आहे. लॉंग रूटला नाही, पिकअपला एक खतरनाक पिकअप आहे गाडीला. इथं तीन तीन मोड येतात मस्त, नॉर्मल, स्पोर्ट्स ना हायपर. हायपरला लय खतरनाक पिकअप आहे, ऐकणार नाही. बघा बघा किती पिकअप आहे, कंट्रोल नाही होत गाडी, एवढी पलते हायपरला. पण आपण नॉर्मल मध्येच चालवायची, आपण नॉर्मल मध्येच चालवायची गाडी. या गाडीचा मस्त आहे, ब्लॉग बनवत असेल तर मग आपलाच आवाज येतो फक्त ऐकायला. तसं स्कूटीचा कसा एक दोस्त ऐकायला येतो ना दुसरा. या गाडीचा मस्त एकदम, म्हणून मुद्दाम ही गाडी घेतली. ब्लॉगमध्ये बोलायला लागतंय ना आपल्याला, त्यामुळे. आता सध्याची कंडिशन आपली, आता आपल्या किती 1300 सबस्क्रायबर झालं, 1387 सबस्क्रायबर झालं. एक व्हिडिओ ती व्हायरल गेली ना आपली, 3 लाखावर गेली आईची ना माझे व्हिडिओ. काय ह्याला मी एवढं समजत नाही. रोशनच्या जोडला व्हिडिओ बनवतो, मानसच्या जोडला व्हिडिओ बनवतो, तरी पण व्हिडिओ म्हणजे चांगले कंटेंट असले तरी पण ते जास्तीत जास्त 4000 5000 व्ह्यूज जातात. तेच आईच्या जोडला व्हिडिओ बनवली ना का म्हणजे जास्तीत जास्त व्हिडिओ जे आपण माझ्या व्हायरल गेल्यात ना ते आई असल्यावरच होतात. काही समजत नाही, वाटतं त्या जास्त रिलेट होत असतील व्हिडिओ त्याच्यामुळं. अरे हे काय आलं नाही अजून. कातोडीवल कातोडीवल नाव आहे डायरेक्ट त्याला. आता आमचा डायरेक्ट आवरा टू Shahapur पूर्ण रस्ता झालेला आहे, एकदम मस्त कॉन्क्रीटीकरण झालंय, कॉन्क्रिटीकरण झालंय. आलं आलं शंतनू आलू आला एकदम. चल ना, भिजला तर भिजला. लय सेटिंग आहे या गाडीमध्ये. डायरेक्ट गाडी कुठं थांबले वगैरे सगळा आवरे आवरे तालुका Shahapur जिल्हा ठाणे डायरेक्ट येत आहे सगळा. एक नंबर फीचर्सची गाडी एकदम बेस्ट, व्ह्यूवर्स वगैरे आहे त्या गाडीला. आपण आता नॉर्मल मोडला चालू गाडी, नॉर्मल मोडला जरा कंट्रोल होते, हायपर मोडला गाडी कंट्रोल नाही होती. हे बापल्या साधा मोठा दिसताय, रोशन दिसत नाही पुढं.
वैभव, वैभव, रोशनच्या मागे बसायला कसं वाटतंय गाडीवर?
काही आम्ही फायनली पोहोचलो.
ओके, आता आम्ही जिमला पोहोचलोय. बाबल्या, चावी बी नाही ना काढायला लागत, काय नाही, फक्त स्टँड लावायचा. थांब रे, दाखवू दे ना बाई. ऑटोमॅटिक पार्किंग मोडला जाते गाडी. आता गाडी बंद होईल ना? हो दे ना ऑटोमॅटिक. झाली बंद, हँडल लॉक पण. बबल्या स्मार्ट नसला म्हणून काय झाला, गाडी तर स्मार्ट आहे. <laughs>
आज बायसेप ट्रायसेप आम्ही जोरात मारणार आहे. तर वैभव गोले तर फुल तयारीत आहे आणि जिम खाली खाली वाटते आज जरा, तरी पण आम्ही मारू. तर नाव लिहितो.
वर्ग उडवत आलाय. काका इकडे झोपलं, सकाळी येतात ना म्हणून. उद्या जा. कुठे जाता? ठीक आहे, ओके. तर आमचा वर्कआउट झालाय, शूज काढतो ना मग आपण घरी जाऊ. अरे मग बाकीचा दिवस जर ऑफिसला गेलो ना कम राहून जाते ना व्हिडिओ, असं आहे. आज पण जाते थोडा वेळ साईड. ओके, तर चला तर आता बाय बाय. भाऊ आणले का शाल? आणले? आता ठेवते मी, उद्या येतो, कारण मला बोलवलं आता त्या पोरीला न्यायची सार्थक सालीतून. जाऊ का? हो. ओके, तर फ्रेंड्स आता जिमवरनं आलोय आपण आणि आता मस्त फ्रेश पण झालो मी. मस्त नाश्ता करू आपण. आ नाही देतो, देतो ना आता जाऊन. आता आपण मस्त कणसं खाऊया. कुठं नाही जाणार मी. हा पाकिट इथं ठेवून जाणार मी, कुठं पैसे घेऊन जाऊ? ओके, तर आता मस्त आपण कणसा खाऊया. घरी घरी घरच्या घरी लय कंटाळा येत आहे, मग आपण कुठेतरी जाता प्लॅन करूच. तर फ्रेंड्स अख्खा दिवस आता झोपून गेला, मस्त झोप पूर्ण गेली एवढ्या दिवसाची. आणि आता संध्याकाळचा टाईम झाला आहे, तर सगळ्यांच्या हे झाल्या ना, आवनी झाले सगळ्यांच्या. तर मग तिने मावशीचा इकडे मामाच्या घरी गेल्यात, माझ्या मामाच्या घरी. तर मग मी पण चाललो आहे आता ना, ताई कामावरनं डायरेक्ट येणार आहे. तर मग आता डायरेक्ट आपण पासण्याला भेटू मस्त. ओके.
गाल गाल पण मोठं मोठं आहेत.
<laughs>
चेची टावेल दे.
दुकानात अरे.
ये ना.
काय पाहिजे हो तुम्हाला?
काय पाहिजे? चावी.
काय पाहिजे मामा तुम्हाला? मामा का लॉक पाहिजे? लॉकचे झाले 160 रुपये. <laughs>